सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी इथं आपल्या नातवासमवेत मतदानाचा हक्क बजावला. चक्क नातवाला घेऊन दीपक केसरकर मतदान केंद्रावर आल्याने राजकीय वर्तुळात हा मोठा चर्चेचा विषय बनला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आणि आज महाराष्ट्रामध्ये एकंदर परिस्थिती वेगळी. आजसुद्धा सावंतवाडीला 20% पुढे मतदान झालेलं आहे आणि माझी खात्री आहे की 60-61% वर हे मतदान होईल. आणि त्याच्यामुळे जे परिश्रम आपल्या यंत्रणेने घेतले, यंत्रणेने विशेषतः घरोघर स्लिपा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, शासकीय यंत्रणेने मतदारांमध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे मतदान जरी आज खूप गरमी असली तरी मतदान जास्तीत जास्त होईल याची मला खात्री वाटते. विनायक राऊतांचा विजय हा निश्चित आहे, फक्त मताधिक्याच्यासाठीच ही लढाई चाललेली आहे असं मी स्वतः समजतो आणि त्याच्यामुळे ही मताधिक्यांची लढाईसुद्धा आम्ही जिंकू याची मला खात्री आहे.
एकंदर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे घमासान झालं, काही 2 महिने बघत होता, प्रचार यंत्रणा संपूर्ण मतदान झालं, समाधानी आहात काय शिवसेनेच्या एकूण कामकाजावर?
एक असं आहे की शिवसेना आणि भाजप दोघांनी एकत्रित जे परिश्रम घेतले आणि तुम्ही एकंदर जर टक्केवारी बघितली जिल्हा परिषद पंचायत समित्यामधली आणि तोच ट्रेंड कायम राहिला तर ही लढाई एकतर्फी होईल असं मला स्वतःला वाटतं.
नक्कीच मतदानाचा हक्क बजावल्याचा मनापासून आनंद होतो आणि एका चांगल्या उमेदवाराला मत दिल्याचा सुद्धा खूप आनंद होतो. आता आपण बघितलं की तरुण पिढी पण विचारपूर्वक मतं द्यायला लागली आणि ते नक्कीच चांगल्या उमेदवाराला निवडून देतील. म्हणजेच विनायक राऊत ही आमची सीट नक्की आहे. <laughs> आमची सीट पक्की आहे.